लागले. बघा, काय होते, गोंधळ पुढं असला की मग मला भीम न्यायाने फुललेले मळे, भीम न्यायाने फुललेले मळे मला आज दिसू लागले आणि जणू भरलेल्या ज्ञानाचे चवदार तळे मला आज दिसू लागले. अरे, आज भीम जयंतीला आपले अमित भाऊ हिरवे, आज भीम जयंतीला अमित भाऊ हिरवे सुद्धा आज मला निळे निळे दिसू लागले. आणि म्हणून सांगायचं, VIP खाणं, VIP राहणं, VIP खाणं. हे गाणं माझा विद्यार्थी साजन बेंदे याचा आहे आणि खास मान्यवरांच्या आवडीने आणि फरमाईशीने सादर करतो. लक्षात असावं. अरे VIP खाणं, VIP राहणं, VIP मान सन्मान. अरे VIP मान सन्मान कशामुळं? अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. VIP मान सन्मान, VIP मान सन्मान, VIP मान सन्मान. कुणी? अरे बाबासाहेबान दिलं. बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. अरे बाबासाहेबान, बाबासाहेबान. भीमामुळे बदलली या जिंदगी ही खास.
भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास.
आणि इस्त्रीची कपडं त्याला अत्तराचा वास.
इस्त्रीची कपडं त्याला अत्तराचा वास. इस्त्रीची कपडं त्याला अत्तराचा वास.
महाराला शिवून घेत नव्हते, महाराला जाऊ देत नव्हते. आज कशी दिसतात सगळी? अरे भारीतला बूट, भारीतला सूट, भारीतला बूट, भारीतला सूट, भारीतला बूट, अमितजी, एक मिनिट, माझी विनंती आहे, वरती या 2 मिनिट. अमितजीकडे बघा, नीट बघा. अरे भारीतला बूट, भारीतला सूट. अमितजी, अंगावर सोनं आलं बघा. दादू भाई, ये देखो, गोल्ड मॅन इधर भी है ऊपर. अरे भारीतला बूट, भारी सूट आणि अंगावर सोनं नाणं. अमितजी, कुणामुळे?
हे सर्व डॉक्टर बाबासाहेबांमुळं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बाबासाहेबांनी दिलं, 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 अरे बाबासाहेब, बाबासाहेबांनी दिलं, बाबासाहेबांनी
अरे जीर्ण चालीरीतीची चाल ही बुडवली.
चालीरीतीची चाल ही बुडवली. चालीरीतीची चाल ही बुडवली.
वाया गेली अशी पिढी माझ्या भीमान घडवली.
गेली अशी पिढी माझ्या भीमान घडवली. वाया गेली अशी पिढी माझ्या भीमान घडवली.
भल्या भल्याला निवडून आणलंय, भल्या भल्याला
निवडून आणलंय, भल्या भल्याला निवडून आणलंय.
करुनिया मतदान. इथं इकडच्यांचं पाहिजे. करुनिया मतदान.